भाजपनं निवडणूक आयोगाला आता एक पत्र दिलंय. मतदानाला एक दिवस शिल्लक असताना निवडणुका स्थगित करणं अयोग्य असल्याचं भाजपनं या पत्रात म्हटलेलं आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना हे पत्र दिलंय. आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडनं. गणेश, ravindra chavanांचं पत्र आहे, निवडणुका स्थगित करणं अयोग्य असल्याचं भाजपनं म्हटलंय. संपूर्ण राज्यातच उमेदवारांनी संताप व्यक्त केलाय. भाजपनं निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना हे पत्र दिलेलं आहे. आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्यापर्यंत काही तांत्रिक कारणामुळे आपला आवाज पोहोचला नाही, मात्र ही महत्त्वाची बातमी आहे. ravindra chavanांनी आयुक्तांना हे पत्र दिलेलं आहे. आपण बघितलं की मुख्यमंत्र्यांनी देखील या निवडणूक आयोगाच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेने देखील नाराजी व्यक्त केली होती आणि आता आपण बघतोय की भाजपनं निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना पत्र दिलंय. निवडणुका स्थगित करणं अयोग्य आहे असं या पत्रात त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. संपूर्ण राज्यभरातूनच राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी संताप व्यक्त केला. आपण थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे आहेत. गणेश, राज्यभरातून संताप आहे, भाजपचं पत्र महत्त्वाचं आहे. निवडणूक आयोगाला भाजपचं पत्र आपण बघतोय. ravindra chavanांनी हे पत्र निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना दिलेलं आहे. एक दिवस मतदानाला असताना निवडणूक रद्द करणं हे चुकीचं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी देखील म्हटलेलं आहे.